आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन व्हिडिओ. सर्वांनी मागणी केल्याप्रमाणे नोकरी जाहिरात कट्टावरती आपला रिझ्यूम कसा पद्धतीनं असावा किंवा नोकरी मिळवताना सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे रिझ्यूम तयार करणे. तर या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. नोकरीमधले सर्वात अतिशय महत्त्वाचा हा टप्पा आहे, ज्याच्यावरती आपली नोकरी कोणत्या पद्धतीनं जॉब प्रोफाईल जे असेल त्याकरता आपण सूट आहे का, किंवा नोकरी देणाऱ्या HRच्या मनामध्ये आपण काही बिंबवू शकतो किंवा ती नोकरी माझीच कशी आहे हे आपण पटवून देऊ शकतो. तर मराठी मुलं जी आहेत ती बहुतांश करून मोस्टली याच गोष्टीमध्ये मागं पडत असतात. तर आपला आजच्या व्हिडिओचा हा एकमेव प्रयत्न आहे की आता सध्या नोकरी जाहिरात कट्टा मार्फत रिझ्यूम संदर्भात या सेशनमध्ये आपल्याला पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. तर आपल्या मनामध्ये जे पहिला प्रश्न येतो की रिझ्यूम म्हणजे नक्की काय असतं, तर नोकरी मिळवण्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा जो आहे तो म्हणजे नोकरीसाठी अर्ज करावा लागतो. आणि ज्यावेळी आपण नोकरीसाठी अर्ज करतो तो लिखित स्वरूपामध्ये आपल्याला हा अर्ज द्यावा लागतो. तो लिखित स्वरूपामध्ये अर्ज देत असताना आपली वैयक्तिक शैक्षणिक कौशल्याचा, त्याचप्रमाणे आजपर्यंतचा त्या क्षेत्रातील अनुभव एका लिखित स्वरूपामध्ये एकत्र करून तो आपल्याला पुढे रिप्रेझेंट करावा लागतो. ते जे डॉक्युमेंट आहे त्याला आपण रिझ्यूम म्हणतो. रिझ्यूम म्हणजे असं कोणतंही मिरॅकल नाहीये. रिझ्यूम म्हणजे असं वेगळं काही डॉक्युमेंट नाहीये की ज्याला आपण भिलं पाहिजे. तर रिझ्यूम ही एक अशी गोष्ट आहे की जी आपल्या जवळ आहे आणि रिझ्यूम म्हणजे अशी एक गोष्ट आहे की जी आपल्या जवळ आहे ते आपल्याला प्रेझेंट करायची आहे आणि प्रेझेंट केल्यानंतर त्या डॉक्युमेंटवरून आपल्याला समजेल की बाबांनो या क्षेत्राकरता हा कॅन्डिडेट बरोबर आहे का, या क्षेत्राकरता हा कॅन्डिडेट सुटेबल आहे का. म्हणजेच हे HRच्या दृष्टिकोनातून पण हे तितकंच महत्वाचं डॉक्युमेंट आहे, ते तुम्हाला सुद्धा तितकंच महत्वाचं आहे नोकरी मिळवण्याकरता. तर आपल्या मनामध्ये भरपूर शंका असतात की रिझ्यूम बनवताना आपल्या काही चुका होतात. तर रिझ्यूम बनवताना आपल्या मनामधली पहिली शंका असते की रिझ्यूम कसा बनवावा. प्रत्येक जण नवनवीन रिझ्यूम आपल्याला दाखवत असतो, प्रत्येकाचा रिझ्यूम वेगळा असतो, नेटवरती अवेलेबल असणाऱ्या फॉर्मॅट्स वेगवेगळे असतात. ते रिझ्यूम कसा असावा, त्याच्यामध्ये काय असावं, काय काय गोष्टी मॅन्डेटरी आहेत ते आज पाहणार आहोत आपण. रिझ्यूम आपण ज्यावेळी तयार करतो त्यावेळी कोणत्या चुका घडत असतात, त्या कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत ते सुद्धा सांगणार आहोत. रिझ्यूम कोणत्या गोष्टीमध्ये किंवा रिझ्यूम मध्ये कोणत्या गोष्टी या ठळकपणे नमूद करायला हव्यात. रिझ्यूम हा पूर्णपणे तुमचा ठळकपणेच किंवा क्लिअरच पाहिजे, मात्र कोणत्या गोष्टींना आपण प्राधान्य दिलं पाहिजे हे सुद्धा सांगणार आहोत. रिझ्यूम हा प्रत्येक जॉबनुसार वेगवेगळा असावा की एकच असावा हे सुद्धा सांगणार आहोत. त्याचप्रमाणे रिझ्यूम किती प्रमाणामध्ये विचारात घेतला जातो जॉब देताना.
resume स्वतः बनवावा की आता कुणाकडून बनवून घ्यावा, अशा भरपूर एजन्सीज अवेलेबल आहेत किंवा भरपूर AI टूल्सही अवेलेबल आहेत. तर आपण स्वतः बनवावा की बनवून घ्यावा याच्या संदर्भात सुद्धा आपण विचार करणार आहोत. तसेच resume ही नक्की तुमची नोकरी जी आहे ती पक्की करतो का, तर या किती मॅटर करतो हे सुद्धा आपण डिस्कस करू, अगदी वेळ न घालवता. तर यासारख्या भरपूर प्रश्नांचा वेध आपण चॅनलमध्ये घेणार आहोत, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिला पॉइंट आहे की resume कसा असावा. तर नोकरीच्या पदनामानुसार तुमचा resume हा अपडेटेड असावा. म्हणजेच काय आहे, तर तुमचा स्पेसिफिक रोल जो आहे त्या रोलनुसार तुमचा resume असावा. त्या resume मध्ये तुमचे जे काही स्किल्स आहेत, तुमचे जे काही कौशल्य आहेत ते हायलाइट केलेले असावीत आणि तुमच्या रोलनुसार, त्या पदानुसार तुमचे ज्या काही रिलेव्हंट रोल्स आहेत ते तुमचे प्रायोरिटीने लावलेले असावेत. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये जर काम करत आहात तर तुम्हाला प्रोडक्शन डिपार्टमेंटचे रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज या प्राधान्यक्रमाने वरच्या लेवलला असाव्यात. दुसरा जो resume मधली महत्वाची गोष्ट आहे ती resume ही संक्षिप्त व पदाला केंद्रित असावा. म्हणजे resume हा तुमच्या असणाऱ्या पदाला सेंट्रिक असावा. याचाच अर्थ काय आहे, तर पदाचा जो सेंट्रिकपणा आहे किंवा जो संक्षिप्तपणा, बऱ्यापैकी जे विद्यार्थी आहेत त्यांना असं वाटतं की आपला resume जर भरपूर पानांचा असेल तर आपण त्या पदाकरता इलिजिबल होऊ. मात्र resume जो आहे तो संक्षिप्त स्वरूपामध्ये कमीत कमी जागेमध्ये असावा, जेणेकरून तुमचा resume समोरच्याच्या हातामध्ये पडल्यानंतर एका नजरेमध्ये तो पाहता येईल आणि एका नजरेमध्ये या कॅन्डिडेटच्या रोल्स, रिस्पॉन्सिबिलिटीज, तुमचे एज्युकेशन आणि पूर्ण माहिती एका कटाक्षामध्ये लक्षात येतात. त्यामुळे resume हा संक्षिप्त असावा, जास्त पानांचा नसावा. त्याचप्रमाणे ज्या जॉबसाठी तुम्ही अप्लाय करत आहात त्या अप्लाय केलेल्या पदाला केंद्रित धरून बनवलेला असावा. म्हणजे तुमचे असणारे अनुभव, तुमचे की स्किल, तुमचे असणाऱ्या हॅबिट्स, तुमचे असणारे फ्युचर गोल्स हे त्या पदाला धरून असावेत. मीन्स त्या पोझिशन सेंट्रिक तुमचा resume असावा. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की resume स्वच्छ व प्रोफेशनल मांडणीत असावा. resume स्वच्छ व प्रोफेशनल मांडणी याचा मराठीमध्ये जर अर्थ घेतला आपण तर क्लिअर असावा. resume क्लिअर असावा म्हणजे आपण तर हा resume कम्प्युटरवरती बनवत असतो किंवा आपण वेगवेगळ्या सॉफ्टवेअरमधून बनवत असतो, म्हणजे तो स्वच्छ असणारच आहे. आपल्याला काही त्याची प्रिंट क्लिअर काढायची नाहीये. स्वच्छ याचा अर्थ असा आहे की resume पाहताना तो क्लिअर आणि सुटसुटीत दिसला पाहिजे. कोणतीही कॉम्प्लेक्सिटी किंवा अधिक कॉम्प्लेक्स resume बनवण्याची कोणतीही गरज नाहीये. स्टेप बाय स्टेप बनवलेला resume सुद्धा अतिशय छान समजला जातो. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्वच्छ resume याचा अर्थ काय आहे की याच्यामध्ये कोणतेही ग्राफिक्स, कोणतेही PNGs, कोणत्याही इमोजीज ऍड नसाव्यात. प्रोफेशनलपणे स्वच्छ तुमच्या ज्या काही रिटर्न मध्ये आहे तो resume असावा.
त्याची प्रोफेशनल मांडणी असावी. प्रोफेशनल मांडणी असावी म्हणजेच काय, तर काही रिझ्युम्स करता, काही कॉर्पोरेट वर्ड्स करता काही प्रोफेशनल स्किल सेट आहेत. जसं की तुमचा रिझ्यूम जर 5 इयरपेक्षा कमी असेल तर 1 पेज सफिशियंट आहे तुमचा रिझ्यूम. जर तुमचा एक्सपिरियन्स 5 इयरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 2 पेजेस रिझ्यूम असावा. जर तुम्हाला पॉसिबल झालं तर त्याला कव्हर पेज सुद्धा तुम्ही लावू शकता. ही एक गोष्ट आहे. आणि शॉर्ट रिझ्यूम मध्ये तुम्हाला तुमचे जॉब सेंट्रिक तुमच्याला स्किल्स, एक्सपिरियन्स, फ्युचर गोल, त्यानंतर हॉबीज, हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या रिझ्यूमला मॅच झाल्या पाहिजेत. याशिवाय पुढचं जे आहे ते जे तुम्हाला मी सांगितलं की प्रोफेशनल मांडणी संदर्भामध्ये तुमचे फॉन्ट्स येतात. तुम्ही ज्यावेळी हे रिझ्यूम बनवता त्यावेळी तुमचा एरियल फॉन्ट्स असेल, कॅलिब्री फॉन्ट्स असेल, टाइम्स न्यू रोमन फॉन्ट्स असेल, हे फॉन्ट्स तुम्हाला प्रोफेशनल समजले जातात. आता फॉन्ट साईज संदर्भामध्ये साधारणपणे 10 ते 12 फॉन्ट साईज ही एक प्रोफेशनल साईज समजली जाते रिझ्यूम करता. आणि त्याची जी हेडिंग आहे ती त्याच्यापेक्षा थोडी जास्त हायर साईजची आणि बोल्ड असेल तरी चालू शकतात. त्याच्याशिवाय प्रोफेशनल रिझ्यूम मध्ये तुमचे जे काही मेल आयडी आहेत ते मेल आयडी हे मोस्टली प्रोफेशनल असावे. फॉर एक्झाम्पल, माझा मेल आयडी किंवा माझं नाव XYZ असेल तर xyz123@gmail.com हे प्रोफेशनल आहे, हे चालू शकतं. xyz@gmail.com हेही चालू शकतं. मात्र imhero@gmail.com म्हणजे असे वेगवेगळ्या संबोधन आपण काही मेलला दिलेली असतात किंवा वेगळ्या काही कन्सेप्ट्सने आपण एखादा मेल आयडी गेमिंग करता बनवलेला असतो, ते मात्र आपल्याला आपल्या रिझ्यूम मध्ये टाकायचे नाहीये. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण रिझ्यूमचा किंवा आपण एक प्रोफेशनलिझम पाळत नाहीये किंवा डिसिप्लिन मध्ये नाही आहोत किंवा रेग्युलर प्रोफेशनल वातावरणामध्ये थिंकिंग मध्ये नाही आहोत असा समज होतो. पुढच्या गोष्ट आहे की तुमचा शैक्षणिक अनुभव व त्याची तंतोतंत माहिती सादर करा. तर शैक्षणिक किंवा अनुभव याचा अर्थ काय आहे, तुमचं जे काही शिक्षण आहे, डिप्लोमा लेवल असेल, डिग्री असेल, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तर याची पूर्णपणे तिन्ही भागामध्ये विभागणी करा. आणि तुमचे जे काही मार्क्स आहेत ते जर तुमचे पर्सेंटेजमध्ये असतील, CGPA तुमचे पॉइंटमध्ये असतील तर तुम्हाला पॉइंटमध्ये टाकायचे आहेत. याच्यावरून तुम्ही किती ॲक्युरेट आहात हे सुद्धा प्रदर्शित होत असतं. तसेच अनुभव जे आहेत ते अनुभव तुम्ही दाखल करत असताना तुमचा जो पिरियड आहे म्हणजे तुमचा वर्किंग पिरियड, तुम्ही जर एक 2 ते 3 ठिकाणी जर पहिलं काम केलं असेल तर कोणत्या साली आपण तिथं होता आणि टोटल किती वर्ष, किती महिने व किती दिवस हा तुमचा अनुभव आहे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये आहे याची तंतोतंत माहिती द्यावी, जेणेकरून तुमची कागदपत्र तपासताना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला तीच तफावत जाणवत नाहीये, म्हणजे तुम्ही एक ॲक्युरसी आहात का नाही आहात हे तुमच्या रिझ्यूमवरून समजून येतं. <clears throat> यानंतर पदाची पात्रता व कौशल्य अपेक्षा तुमच्या रिझ्यूम मध्ये ठळक करा. आता ही जी गोष्ट आहे पदाची पात्रता व कौशल्य, याचा अर्थ असा असतो की ज्यावेळी तुम्ही जॉबला अप्लाय केला त्यावेळी तुम्हाला तो जॉब किंवा ती जाहिरात कुठेतरी मिळालेली असते, त्याच्यामध्ये तुम्हाला स्किल्स रिक्वायर्ड म्हणून पण काही जे जॉब देणार आहेत त्यांच्याकडून त्या अपेक्षा असतात. तर ज्या अपेक्षा कंपनीला आहेत, ज्या पदाकरता त्या पदाकडून अपेक्षा आहेत, ते स्किल्स ते ठळकपणे तुमच्या रिझ्यूम मध्ये दिसले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, एखादा जावा डेव्हलपरचा तुमचा जॉब आहे तर तुम्हाला जावा लँग्वेज तुम्हाला हायलाइट करावी लागेल. फॉर एक्झाम्पल, तुमचा पायथॉन रिलेटेड एखादा जॉब आहे तर पायथॉन लँग्वेज तुम्हाला हायलाइट करावी लागेल. शिवाय एखादा टीचरचा जॉब असेल तर टीचर रिलेटेड काही सर्टिफिकेट्स असतील, ट्रेनिंग सर्टिफिकेट्स असतील तर ते रिझ्यूम मध्ये तुम्हाला हायलाइट करावी लागतील, जेणेकरून तुम्ही या पदाकरता कसे सुटेबल आहात हे समोरच्याला लक्षात येऊन जाईल. पुढचं जे आहे ते रिझ्यूम मध्ये पदाची उत्सुकता, सकारात्मकता व क्षमता थोडक्यात नमूद करा. म्हणजे सर्वात शेवटी अगदी 1 ते 2 ओळीमध्ये तुम्हाला हा जॉब का हवा आहे किंवा समोरचा व्यक्ती जॉब देत असताना तुमच्याकडून पाहत असतो की यानं ही पहिली नोकरी का सोडलेली आहे आणि याला या ठिकाणी हे पद का पाहिजे, तर या पदाकरता तुम्ही किती सकारात्मक आहात किंवा हे पद मिळवण्याकरता तुम्ही कित्येक दिवस उत्सुक आहात किंवा या पदाकरता तुमची क्षमता काय आहे, जसं की हार्ड वर्किंग आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी यांच्याकरता आहे, तर हे तुम्हाला तुमच्या रिझ्यूम मधून 1 to 2 sentence मध्ये हे आपल्याला दाखवता आलं पाहिजे. ह्याच्याशिवाय आपल्याला दुसऱ्या जी गोष्ट आहे तर त्या कोणत्या चुका टाळाव्यात, तर कोणत्या चुका टाळाव्या ह्याच्यामध्ये भरपूर चुका आहेत, कारण चुका ह्या अशी गोष्ट आहे त्या घडल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकतात. मात्र काही कॉमन चुका आहेत त्या जर टाळल्या तर त्या आपल्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आता हे आपण पाहत असताना ह्याच्यासोबतच जर अजूनही काही प्रेक्षक नवीन असतील तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच अपडेटेड मिळत जातील. तर याच्यामध्ये पहिली चूक आहे ती म्हणजे खोटी व अपूर्ण माहिती टाळा. जी गोष्ट तुम्ही केलेली नाहीये ती कोणतीही गोष्ट तुमच्या रिझ्यूम मध्ये टाकू नका किंवा अपूर्ण माहिती टाकू नका. अपूर्ण माहिती म्हणजे तुमचा असणारे एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल, तुमचा एक्सपिरियन्स असेल, तुमचे मोबाईल नंबर डिजिट जे आहेत ते चेक करा, तुमचा असणारा पत्ता आहे, तुमचा असणारा पिनकोड आहे, ह्या सर्व बाबी तुम्हाला पुन्हा एकदा चेक कराव्या लागतील.
पदाशी विसंगतता टाळा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर क्वालिटी जॉबसाठी जर चाललेला आहात, क्वालिटी कंट्रोल जॉबसाठी चाललेला आहात आणि जर तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स किंवा तुमचे स्किल सेट्स हे जर तुम्ही सेल्स रिलेटेड जर टाकले तर तुम्हाला कोणीही जॉब देणार नाहीये. म्हणजे ज्या पदाकरता ही वॅकन्सी निघालेली आहे त्या पदाशी रिलेटेडच तुम्हाला resume बनवावा लागेल. त्या पदाशी विसंगतता तुम्हाला करता येणार नाहीये. याचा इम्पॅक्ट तुमच्या जॉबवरती होऊ शकतो. तिसरी जी चूक आहे ती म्हणजे आपण resume बघत असताना काही याच्यात की तुमचं असणार English communication, Marathi communication, Hindi communication, local languages असतील, याच्या तिन्ही गोष्टी म्हणजे तुम्हाला या लँग्वेजेस ज्या आहेत त्या तुम्हाला बोलता येतात का, वाचता येतात का किंवा लिहिता येतात का, याचं सुद्धा नॉलेज चेक करत असतात. आणि याच्यामध्ये तुम्ही किती सिरियस आहात हे सुद्धा त्यांना पाहायचं असतं. अशा वेळी तुम्ही तुमचे रिझ्यूमचे काही स्पेलिंग्स किंवा ग्रामर हे पूर्णपणे बरोबर आहे की नाही हे तुम्ही चेक केलं पाहिजे किंवा या मिस्टेक्स ज्या आहेत त्या मिस्टेक्स तुम्ही टाळल्या गेल्या पाहिजेत. पुढची टाळणारी जी महत्वाची गोष्ट आहे, जी मगाशीच सांगितलं की मोठा resume टाळा. जास्तीत जास्त पानांचा जर तुम्ही resume कराल तर तो resume वाचण्याकरता समोरच्या पॅनलकडे तेवढा वेळ नाहीये. समोरच्या पॅनलला कमीत कमी वेळेमध्ये तो resume वाचता आला पाहिजे. समोरच्या पॅनलला कमीत कमी वेळेमध्ये तुमचा resume समजून घेता आला पाहिजे आणि समोरच्या व्यक्तीला कमीत कमी वेळामध्ये तुमच्या जॉब स्किलनुसार, तुमच्या स्किल रिक्वायरमेंटनुसार तुमचा resume त्याला मॅच करता आला पाहिजे. म्हणून मोठा resume शक्यतो टाळा. तुम्हाला छोटा, मगाशी सांगितलं, 5 इयर पेक्षा कमी एक्सपिरियन्स असेल तर एक पेज, एक पान तुमचा resume सफिशियंट आहे. 5 वर्षापेक्षा जास्त जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर 2 पानांपर्यंत तुम्ही resume बनवू शकता किंवा तुमच्या पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये and 2 more or 3 more किंवा अँड 5 ऍक्टिव्हिटीज असंही तुम्ही तिथे मेन्शन करू शकता. तुम्ही त्या तुमच्या पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये बोलण्याकरता ते तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून अदर क्वेश्चन्स तुम्हाला येणार नाहीये. पुढची जी चूक आहे ती पुढची चूक आहे पगाराची अपेक्षा स्पष्ट लिहू नका. कारण काही गोष्टी अशा असतात की ज्या महत्वाच्या काही चांगल्या कंपनीज आहेत त्यांचे जे पेमेंट्स आहेत हे त्यांचे payment as per the policies असतात. ज्यावेळी तुम्ही पगाराची अपेक्षा स्पष्ट लिहिता त्याच्यामध्ये एकतर फायदा होण्याची शक्यता असते किंवा कधी कधी आपला तोटा पण होतो. का तर पगाराची अपेक्षा जी तुम्ही सांगून जाता त्याच्यापेक्षा पण जास्त पगार देण्याची इच्छा असताना सुद्धा तुम्ही पगार कमी सांगितल्यामुळं तुमच्या इच्छेनुसार तो पगार मिळून जातो किंवा तुमची अपेक्षा ही असणाऱ्या पगारापेक्षा जर जास्त समोरच्या पॅनलला वाटत असेल तर ते तुम्हाला नाकारूही शकतात. त्यामुळे पगाराची अपेक्षा स्पष्टपणे लिहू नका, ऍज पर your policy असं लिहू शकता.
दुसरी गोष्ट आहे, ईमेल ID व मोबाईल नंबर चुकीचा देऊ नका. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ईमेल ID वरती ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होईल किंवा तुमच्या ज्यावेळी इंटरव्ह्यूज होत असतात किंवा तुम्ही resume एखाद्या ठिकाणी अपलोड करत असता, ते resume अपलोड केल्यानंतर तुमच्याशी संपर्क साधण्याची हे दोनच प्रोफेशनल मीडियम असतात. एक तुमचा मोबाईल नंबर आणि दुसरा असतो ईमेल ID. त्या ईमेल ID जर चुकीचा दिला असेल तर तुमच्यापर्यंत ती कम्युनिकेशन होत नाहीये. वॉक इन इंटरव्ह्यू साठी तुम्हाला कोणतंही कम्युनिकेशन होत नाहीये किंवा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या resume वरून जरी अपॉइंटमेंट दिली तर अपॉइंटमेंट ऑर्डर सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीये आणि कम्युनिकेशन गॅपमुळे तो तुमचा जॉब हातातून जाण्याची शक्यता असते. यानंतर पुढचा प्रश्न होता की resume एक असावा की अनेक असावे. आता हा सुद्धा एक मोठा चॅलेंजिंग प्रश्न आहे. resume एक असावा की अनेक असावा? साहजिक आहे, एका माणसाचा एकच resume असेल, एका माणसाचं एकच एज्युकेशन असेल, एका माणसाचा एकच अनुभव असेल. मात्र एकच resume असावा की अनेक असावा? माझं तर म्हणणं असं आहे की कोणत्याही माणसाचा एक resume असू नाही शकत. जर तुम्ही एकच जॉब प्रोफाईल करत असाल तर तुमचा एकच resume असावा किंवा तुम्ही जर डिफरंट जॉब प्रोफाईलसाठी जात असाल तर तुम्हाला एकापेक्षा जास्त resume करणं बंधनकारक आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर आहात, मात्र मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये भरपूर सेक्टर्स आहेत. जर तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधून तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये जॉब करत असाल तर तुम्हाला resume चेंज करण्याची गरज नाहीये, तुमच्याकरता एकच resume राहील. मात्र जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग मधून जर तुम्ही ऑटोमेशनसाठी जात असाल, तुम्ही मेकॅट्रॉनिक्स करता जर जात असाल तर हे फील्ड थोडं चेंज होतं. त्यामुळं तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंगचे की स्किल काढून तुम्हाला मेकॅट्रॉनिक्सचे जे तुम्हाला जमतात, मेकॅट्रॉनिक्सचे जे काही तुम्हाला सॉफ्टवेअर जमतात ते तुम्हाला तिथं अपडेट करावे लागतील. म्हणजेच तुमचा resume बदलेल. म्हणजे resume एकच असावा की अनेक हे तुमच्या जॉब प्रोफाईलवरती डिपेंड आहे. दुसरा जो प्रश्न असतो की resume किती प्रमाणामध्ये विचारात घेतला जातो. मित्रांनो, resume हा जवळपास 90% तुमचा जॉब फायनल करत असतो आणि 10% ज्या गोष्टी आहेत या 10% गोष्टी या तुमच्या हातातल्या असतात किंवा 10% गोष्टी या आजपर्यंत तुम्ही केलेल्या व त्या दिवसाच्या एकंदरीत वातावरणावरती डिपेंड असतात. मात्र तुमचा resume हा तुम्हाला त्या कंपनीच्या दारापर्यंत घेऊन जात असतो, कंपनीच्या गेटच्या आतमध्ये तुम्हाला सोडत असतो. जर तुमचा resumeच जर सिलेक्ट नाही झाला तर तुम्हाला तुमचे की स्किल किंवा तुमचे असणारे स्किल असेट्स दाखवायला कोणतीही संधी मिळत नाहीये. त्यामुळे resume माझ्या मते कमीत कमी 90% तरी तो विचारात घेतला जातो. आणि resumes ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यावरती तुम्हाला एक कॉन्फिडन्स येत असतो. resume हा तुमच्या करिअर मधला सुद्धा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. resume जर तुमचा स्ट्रॉंग असेल तर तुमची कॉन्फिडन्स लेवलही स्ट्रॉंग असेल आणि जर resume तुमचा वीक असेल तर तुमचा कॉन्फिडन्स लेवलही कमी असेल.
पुढची जी गोष्ट आहे की resume स्वतः बनवावा की बनवून घ्यावा. आता बाजारामध्ये अनेक AI tools available आहेत की AI टूलद्वारे अनेक विद्यार्थी हे resume बनवत असतात. तर त्या AI tool मार्फत resume बनवून घ्यावा का? तर ठीक आहे, हे पण काही चुकीचं नाहीये. पण तुम्हाला ज्यावेळी AI tool मार्फत तुम्ही हे जे resume बनवत आहात त्यावेळी तुम्हाला जे इनपुट द्यायचे आहेत ते इनपुट तुम्हाला द्यावेच लागतात. ते तुम्ही ज्या पद्धतीने इनपुट देता त्या इनपुटनुसार AI tool हे एक माध्यम आहे, त्याच्यातून ते तुम्हाला आउटपुट देत असतं. म्हणजे तुमच्या इनपुटवरती जर डिपेंड असेल तर तुम्हाला एक स्ट्रिक्ट किंवा एक टाईट बायोडाटा म्हणतो की तुम्हाला कोणतीही ऍडजस्टमेंट करायची गरज नाहीये, तुम्हाला फॉन्ट वगैरे याचा विचार करायची गरज नाहीये, तुम्हाला मार्जिनचा विचार करायची गरज नाहीये, तुम्हाला एका ठराविक विशिष्ट कॉलम मध्येच तुम्हाला तुमचे जे काही एज्युकेशनल स्किल्स आहेत, त्यानंतर तुमचे मार्क्स आहेत, एक्सपिरियन्स आहे, याच्याकरता.